Audio Jungle. Audio Jungle.
मुळा भरले, नाशिक भरले!जायकवाडीकडे विसर्ग, नदीकाठी इशारा, पहा किती सुरू आहे विसर्ग. अहमदनगर जिल्ह्यातील मुळा धरणाने 22,800 दलघफूचा पाणीसाठ्याचा टप्पा ओलांडला. मुळा धरण हे तांत्रिकदृष्ट्या भरले आहे. मुळा धरणाने आज सोमवारी 22,800 दलघफूचा पाणीसाठ्याचा टप्पा ओलांडला. मुळा धरण हे तांत्रिकदृष्ट्या भरलेले असून जलाशय परिचलन सूचीनुसार कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते वक्री दरवाजांचे कळ दाबत 3 इंचाने उघडण्यात आले. 11 दरवाजे उघडताच जलोत्सरणीत 2000 क्युसेकने पाणी नदीपात्रात झेपावले. पाणी सोडतानाचे विहंगम दृश्य मोबाईलमध्ये टिपण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. 26,000 दशलक्ष घनफूट पाणी साठवण क्षमता असलेल्या मुळा धरणामध्ये 22,833 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा स्थिर आहे. धरणाकडे कोतूळ येथून 1753 क्युसेकने आवक सुरू आहे. मुळा धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार 1 ते 15 ऑगस्ट दरम्यान 22,814 दशलक्ष घनफूट पाणीसाठा नियंत्रित ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे सोमवारी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. आपत्कालीन परिस्थितीमध्ये आवश्यकता भासल्यास मुळा धरणातून नदीपात्रामध्ये टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुळा धरण 52 वर्षात 17 वर्ष धरण पूर्ण क्षमतेने भरलेच नाही, तर 35 वेळा धरण पूर्ण क्षमतेने भरले. यंदा धरण पूर्ण क्षमतेने भरत असल्याने धरण भरण्याची ही 36वी वेळ असेल. समन्यायीची तलवार चार वेळा कोसळली. समन्यायी पाणी वाटपाचा कायदा झाल्यानंतर जायकवाडी पाणीसाठ्याबाबत अडचणीत आल्यानंतर मुळातून चार वेळा पाणी सोडण्याची वेळ आली. 2014, 2018 तसेच 2019 व 2023 मध्ये समन्यायीची तलवार कोसळत मुळातून जायकवाडीला पाणी सोडण्याची नामुष्की ओढावण्यात आली. यंदा समन्यायीनुसार धरणातून पाणी सोडावे लागू नये यासाठी जायकवाडी धरण भरावे अशी प्रार्थना केली जात आहे. मुळातून जायकवाडीला धरणाला 2000 क्युसेकने पाणी सोडले जात आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.